इथं बंदूक आहेत, बंदूक.
साहेब रोज काय साहेब रोज ऑफिसमध्ये काम करणार.
आणि आठ पिढी, मी आठव्या पिढी जन्माला आलो, सातव्या पिढीपर्यंत शेती होती. आणि आठव्या पिढी जन्माला आलो.
सातव्या पिढीपर्यंत शेती होती आणि आठव्या पिढी जन्माला आला, मी आता शेती करायला उठलो, असा विषय झालाय ना.
आता दुसरं घेतलंय.
शेती करायची पण शेती नाही.
पण शेतीच नाही.
नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. 12 वाजून गेले ते मी घरातनं बाहेर पडलोय आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे पलूसला. पलूसला कृषी प्रदर्शन आहे, तिकडे जाणार आहे. आमच्या गावाकडचं कृषी प्रदर्शन कसं असतंय ते तुम्हाला दाखवतो. जरा बोलायला मिस्टेक होती, आपण जरा समजून घ्या. तर चला मग जाऊया. तर ओमकार घ्यायला यायला लागलाय मला. पलूसला जायचं आहे, तुम्हाला सांगितलंच. कृषी प्रदर्शन बघायला जायचं, कृषी प्रदर्शन बघायला जायचं आहे. तर मग चला, तर मग ओमकार यायला लागला, ओमकारला फोन लावला. न्यायला आली तुम्हाला.
न्यायला आली, फौजदार नाही का?
आणि लगेच त्याला पण टाकायला लागली तेव्हा.
याला हाय सायल्या गाडी झाली. किती दिलं मला?
मी साहिल, ह्यो आमचा साहिल आहे. साहिल, मी आणि ओमकार निघालो पलूसला. तुम्हाला सांगितलेलं कृषी प्रदर्शन बघायला. तर चला मग जाऊया. ओमकार आलाय बघा. आणि काय दिसले बघा, रंग चेंज करणारा बघा सरडा भेटला आपल्याला. कसला चालतोय बघा, कसला चालतोय. तर भावानं आपण आलेलो आहे यशवंतराव कृषी महोत्सव मध्ये. ते आहे पलूस मध्ये तिथं आलोय आपण. तर चला मग इथं काय काय आता बघूया आपण. ते बघा साहिल, ओमकार, आम्ही तिघ जण आलेलो आहे. तर चला जाऊया. गर्दी तर लई दिसते इथं. चला बघू आतमध्ये जाऊन काय काय आहे ते. इथं सगळं वजन काटायत बघा, सगळ्या प्रकारचं, मोठं मोठं, लहान लहानपासून मोठ्यापर्यंत सगळं वजन काटायत.
हे सगळं शेतातलं आहेत बघा. ही रोप ऊसाची आणि औषध त्याची. हे पाईपा, ठिबक वगैरे सगळं शेतात लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत इथं. ह्या सगळ्या मशनी बघा, जे शेतकऱ्याच्या गरजेच्या आहेत त्या सगळ्या मशनी इथं आहेत बघा. अमके कुठं लावते ती? ही म्हशीच्या थानाला लावते. काकाने काय ते दिलं आम्हाला. ते म्हणते फॅक्टरी चालू करा तुम्ही दुधाची, आम्ही तुम्हाला म्हस देऊ. साहिल काय कळतं का त्यातलं? लय गर्दी आहे बघा इथं सगळे. इथे एवढी गर्दी काय बघूया. लय गर्दी असते, थांबाय नको. काय समजून झाले बाबा, मी शेतकरी असतो ना, मला सगळं समजलं.
जिंदगी अशी गेली आणि काय सांगताय?
आपण शेतकरी नाही ना. साहिल, तुला काय समजतंय का? समजते बाबा.
साहेब रोज काय साहिल रोज ऑफिस मध्ये काम करणार.
शेतकरी आणि आठ पिढी मी आठव्या पिढीत जन्माला आलो, आमची सातव्या पिढीपर्यंत शेती होती आणि मी आठव्या पिढीत जन्माला आलो.
सातव्या पिढी शेती होती आणि आठव्या पिढी जाईना जन्माला आला, म्हणून याला शेती करायला भेटलो नाही. असा विषय झालाय का?
आता बस घेतलंय
शेती करायची पण शेती नाही.
पण शेतीच नाही.
भाऊला किती 100 एकर शेती आहे का भाऊ? 500 एकर शेतीचा मालक आहे ओंकार शेठ फडतरे. नाद करायचा नाही अख्ख्या तालुक्यात, नाही का नाही? ट्रॅक्टर हे बघा, ट्रॅक्टर, स्मॉल ट्रॅक्टर.
ते विक्री सांगू नाही
बेकरी सामान, फ्रीजर बघा, बारका फ्रीजर आहे का? चक्की आहे बघा, चक्की, पीठ दळायची चक्की. ताई, तुमच्या घरी चक्की पाहिजे का? ऑफर वन. तुम्हाला सांगू का, या प्रदर्शनमध्ये कार पण आले बघा. कार पण आले, कार, स्कूटी पण आहेत बघा.
कार, स्कूटी सगळं सगळं प्रदर्शन मध्ये आलं. सगळं म्हणजे सगळ्या प्रदर्शन.
60ला एक, 100ला दोन.
60ला एक आहे, 100ला दोन आहे. या लागते बरं का खूप. आपण भावाने गॉगल घेतलाय, 60ला एक, 100ला दोन होतं. त्यातला एक घेतलाय 60 वाला. म्हणलं आपण दोन काय करायचे, ते एकच गॉगल घेतलाय. आता ही दोघं पुढे गेली ती, बघूया आता कुठे गेले. ते सोडून जातील. तिथं बंदूक आहेत, बंदूक. खरोखरचे बंदूक आहेत. ते काका बोलले व्हिडिओ करायचं नाही. आलो का? ह्या दोघांना मॉलिशची गरज आहे. काय लग्न झालं? कितीला काका?
900.
900. साईज घेतो का?
लय आहे.
लय आहे का? किंमत लय आहे म्हणून कॅन्सल केली. त्यांना कवर आवडली ती. कवर कवर आहे का बघते ती. कवर असलं तर घ्यायचं ओमकारच्या मोबाईलला, नाहीतर जायचं. काय म्हणते ओमकार? हा, स्टॉक नाही.
पिवळं पडत नाही ना एवढी.
त्याला कवर भेटले. आता हे आवडते का नाही का बघू.
वेगळं नाही काय?
आणि इथं लय बघण्यासारखं आहे, लय काय काय बघण्यासारखं आहे. आणि हे सगळं संपलं आहे ना, खाण्याचं सेक्शन लागतं. सगळ्या प्रकारचं माणसांचं खुराक तिथं भेटतंय बघा. सगळ्या प्रकारचं भेटतंय. तर तुम्ही पण लवकर या इथं, लवकर लवकर या. हे काय नवीन बघायला भेटते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कसलं आहे पोपट बघा.
हा.
ससा, मांजर, कबूतर, कोंबड्याची पिल्ली, सगळ्या प्रकारचं येत आहे बाबा. तुम्ही इथं बघा. अरे रा त्याची पिल्ली कसली भारी आहे बघा कोंबडं.
8,000 रुपये जोडी.
जोडी.
अहो, ते आत्ता बघितलं, 8,000 रुपये जोडी होती, 8,000 रुपये जोडी. आणि हो बघा, साहिलचा जोडीदार आमचा साहिल. बघितला?